हॅलो मंडळी, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज हिरवा माठ आणला आहे मी. हिरवा माठ मी असं बारीक तोडून स्वच्छ धुवून घेतला आहे. आणि हे बघा, त्याच्यासाठी लागणारं साहित्य मी हे दोन मिडियम साईजचे छोटे कांदे घेतले, हे लसणाचे पाकळ्या येते दहा बारा आणि चार पाच मिरच्या येतात. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. अगोदर आपण कांदा चिरून घेऊया बारीक. कसं अगोदर कांदा चिरलं ना सोपं पडतंय आपल्या रेसिपीला. असं बारीक चिरून घ्यायचं कांदा. मी सगळा कांदा असं चिरून घेते. हे बघा, कांदा कट करून झालाय. आता मिरची कट करून घेते. तुम्हाला मिरची बारीक ठे ठेचून बी घातलं तरी चालतंय, वाटून मिक्सरला किंवा खलबत्त्यामध्ये तुम्ही जरा मिरची वाटलं तरीसुद्धा चालतंय. मी असं कापून घेणार आहे ह्या आकारामध्ये. हे बघा, मिरची पण मी कापून घेतली आहे. ही मिरची कांदा आपण चिरून घेतला आहे बारीक. लसूण मी चेचून घेणार आहे जाडसर खलबत्त्यामध्ये. तुम्हाला जरा असं कापून घ्यायचं असेल तर तुम्ही लसूण कट करून सुद्धा घेऊ शकता. हे बघा, आपण भाजीसुद्धा थोडी थोडी कट करून घेऊया. कसं पानं जाडसर राह राहतात ना, त्याच्यामुळं थोडंसं कट करून घ्यायचं, त्याला फिरवायला सोपं पडतं आपल्याला. थोडं थोडंसं असं कट करून घ्यायचं बारीक व्यवस्थित. मी तोडून भाजी तोडून स्वच्छ धुवून गाळणीमध्ये ठेवला होता. हे बघा, सगळी भाजी मी असं ह्या पद्धतीनंच कट करून घेते. कट केलं ना मग शिजती पण लवकर, त्याच्यामुळं कट करायचं. हे बघा, सगळी भाजी मी असं बारीक कट करून घेतलं आहे. चला तर आता आपण भाजी फोडणी टाकून घेऊया. हे बघा, तेल टाकून घेते मी कढईमध्ये. कढई गरम झाली आहे. तेल कसं जरा जास्तीच राहिलं पाहिजे ह्या भाजीला, तर भाजी चांगली लागते आपली. तुम्हाला सप्पक करायचं असेल तर तुम्ही सप्पक पण करू शकता, फक्त लसूण मीठ टाकून.
आता आपलं तेल गरम झालंय, आपण लसूण टाकून घ्यावा. हे बघा, मी थोडं जाडसर असं वाटून घेतले ते लसूण टाकून घेते. मिरची पण टाकून घेते, चांगली परतली जाते मिरची. आता कांदा पण टाकून घेते, तळतंय त्याच्यासोबत ते पण व्यवस्थित सगळं मिक्स होतंय. चांगलं कांद्याला तळू द्यायचं. कांदा तळला ना एकच नंबर लागते भाजी चवीला. चांगलं तळू द्यायचं कांद्याला, व्यवस्थित त्याला प-, परतून घ्यायचं कांद्याला. आपण लसूण मिरची सगळं एकच नंबर तळून घ्यायचं. चला आपला आता कांदा परतून झालाय, कलर बदललाय कांद्याचा, तांबूस कलर झालाय. आता भाजी टाकून घेते थोडी थोडी करून. कसं भाजी जास्त आहे ना, थोडी थोडी करून घ्यायचं भाजी. आणि मीठ आता अगोदर टाकायचं नाही, भा मीठ नंतरच टाकायचं. भाजी शिजून कमी होते, भाजी जास्ती म्हणून आपण मीठ टाकलं, नंतर भाजी कमी होते. चांगलं परतून घ्यायचं ह्याला, चांगलं परतून घ्यायचं भाजीला. चांगलं परतलं ना, खालीवर केलं ना, भाजी आपली दबते. भाजी दिसायला जास्त दिसते पण शिजून कमी होते भाजी. हे बघा, बघू शकता तुम्ही. हे बघा किती भरपूर दिसतो ते आपली भाजी. आता शिजून किती कमी झाली. आता मीठ टाकून घेते. हे बघा, चवीपुरतं मीठ. मिठानं परत आता पाणी सुटतं भाजीला, ह्याला मिक्स करून घेऊया. पाणी नाही टाकायचं, त्याचंच अंगाचं पाणी सुटतं ह्याला, अजिबात पाणीच नाही टाकायचं वरचं बिलकुल. मी शेंगदाण्याचं कूट टाकून घेते थोडंसं. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकून घ्या, नाही घेतलं तरी पण चालेल. हे बघा, थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकून मी फिरवून घेते. भाजी शिजली आपली.
कूट टाकून एक मिनिटभर आपण ह्याला फिरवून घेऊ, मग गॅस बंद करू. बघा भाजी किती होत होती, केवढी झाली शिजून, एकदम कवळी भाजी होती. दिसायला दिसली भरपूर, पण केवढी झाली आहे. चला आपली भाजी शिजली, आपण साईडला काढून घेऊया. उतरू, गॅस बंद करू. गॅस बंद करते. चला जेवण करूया. हे बघा भाजी एकच नंबर झाली भाजी खायला चवीला.